Chandrapur जिल्ह्यातील काँग्रेस पक्षातील अंतर्गत वाद अनेकदा चव्हाट्यावर येत असतात. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्यावर त्यांच्याच पक्षातील प्रतिस्पर्धी आणि चंद्रपूरच्या खासदार प्रतिभा धानोरकर यांनी एका जाहीर कार्यक्रमात वडेट्टीवार यांच्यावर जोरदार टीका केली. चंद्रपूरच्या ब्रह्मपुरी येथे आयोजित कुणबी संमेलनाच्या व्यासपीठावर ही घटना घडली. विशेष म्हणजे यावेळी व्यासपीठावर खासदार प्रतिभा धानोरकर यांच्यासह भाजपा आमदार परिणय फुके उपस्थित होते. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार हे ब्रह्मपुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहे. मात्र ब्रह्मपुरी इथं आयोजित कुणबी परिषदेत प्रतिभा धानोरकर म्हणाल्या की गेल्या काही वर्षापासून ब्रह्मपुरीत अल्पसंख्याक समाजाचे लोक प्रतिनिधित्व करत आहे. अशा परिस्थितीत ही परंपरा आता बदलायला हवी असं मत त्यांनी व्यक्त केलं. त्यांनी अपरोक्षपणे विजय वडेट्टीवारांवर निशाणा साधला. धानोरकर म्हणाल्या की कुणबी समाज काही राजकारण्यांच्या खोट्या आश्वासनांवर भुलतो, मात्र आगामी विधानसभा निवडणुकीत ही परंपरा बदलायला हवी असंही त्या म्हणाल्या.
एकंदरीत आपण बघितलं असेल की या ब्रह्मपुरीत असो, गडचिरोलीत असो, अल्पसंख्याक समाजाचे लोक अनेक वर्षापासून आपल्यावरती प्रतिनिधित्व करत आहे आणि प्रतिनिधित्व करत असताना आता या ठिकाणी परिणय भाऊ बोलले की आपण कुठेतरी ही परंपरा आता बदलली पाहिजे आणि जेवढी ज्याची टक्केवारी तेवढी त्याची हिस्सेदारी हा आमच्या नेत्याचा रूल आपण प्रत्येक मतदारसंघात फॉलो केला पाहिजे. जेवढी ज्याची संख्या राहील तेवढा सहभाग त्याचा असला पाहिजे आणि तेवढं त्याच्या वाट्याला मिळालं पाहिजे. आणि आता खऱ्या अर्थानं वेळ आली की आपण आपल्या हक्कासाठी लढलं पाहिजे.
तर भाजपा आमदार परिणय फुके यांनीही या कार्यक्रमात ब्रह्मपुरीच्या जागेवरून भाजपनं कुणबी चेहऱ्याला तिकीट द्यावं अशी मागणी आपण पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांकडे करणार असल्याचं सांगितलं.
खाया पिया कुस्ती गिलास तोडा 12 होतो. आणि म्हणून निश्चितच तुमच्या भावना मी माझ्या पक्षश्रेष्ठीकडे पोहोचवणार. ताई निश्चितच तुमच्या भावना पोहोचवणार त्यांच्या पक्षश्रेष्ठीकडे. पण मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो की मी जे बोलतो ते करतो आणि मी कधीच खोटा बोलत नाही, हे पक्का आहे. काय झालं तरी चालतं, तुमच्या भावना मी निश्चितच पक्षश्रेष्ठीकडे पोहोचवणार. आणि जे आज मी इथे बघितलं, जे मोठ्या प्रमाणात गावाखेड्यातनं माझ्या मायमाऊली इथे आलेल्या आहेत, छोट्या छोट्या गावांमधून इथे एकत्रित झालेलं, निश्चितच तुमच्या भावना ज्या आहेत ते मला कळलेल्या आहेत आणि तुमच्या भावना मी पक्षश्रेष्ठीपर्यंत पोहोचवणार आहे.